राहुरी नगर परिषदेच्या कार्यालयाच्या पायरीवर नतमस्तक होत नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी अधिकृतरित्या आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय. नगर परिषदेच्या कार्यालयाच्या पायरीला वंदन करून जनतेच्या सेवेला समर्पित होण्याची भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केली आणि यावेळी उपस्थित मान्यवर आणि विकास आघाडीचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक, पालिकेचे कर्मचारी यांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले. प्रथम त्यांनी राहुरीचे ग्रामदैवत मारुती मंदिर आणि शनी महाराज यांच्या मंदिरात जाऊन कार्यकर्त्यांसह दर्शन घेऊन राहुरीच्या वेशीला त्यांनी श्रीफळ अर्पण केले आणि यावेळी नगरपालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी पालिकेच्या प्रांगणात रांगोळी काढून नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी मुख्य अधिकारी अभिजित हराळे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार केला. पदभार स्वीकारल्यानंतर नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी म्हटलं आहे की राहुरीच्या सर्व मतदार नागरिकांनी विकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी केल्याबद्दल आभार मानतो. ते पुढे म्हणाले की राहुरी नगर परिषदेचा कारभार पाहताना जनतेच्या विश्वासाला तडा न जाता सर्व गटतट बाजूला ठेवत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी सर्व नवनिर्वाचित नगरसेवक 5 वर्ष एकदिलाने कारभार करणार आहोत. शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रथम प्राधान्य देण्यासाठी मी आणि सर्व नगरसेवक कटिबद्ध राहतील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलं आहे की निवडणूक प्रचार काळात विकास आघाडीतर्फे विविध आश्वासने दिली आहेत. शहरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले रस्त्यांचे कामांचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल. मुलींच्या जन्माचे दाखले पालिकेमार्फत दिले जातील. त्याचप्रमाणे 2 मुलीनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या कुटुंबांना नगरपालिकेच्या वतीनं 11,000 रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येईल. शहरात अनधिकृत असलेले विद्रुपीकरण थांबवण्यासाठी प्रथम स्वतःपासून सुरुवात करून शहरातील सर्व अनधिकृत फलक काढण्यात येतील. महापालिकेच्या परवानगीशिवाय कोणतेही फलक लावण्यास मनाई करण्याचा निर्णय लवकरच घेतला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. गुरुवारी आठवडे बाजारात भाजीपाला विक्रीस आणणाऱ्या शेतकऱ्यांकडून कोणतीही पट्टी आकारली जाणार नाही. नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे तसेच कचरा संकलन गाडी नियमित करण्यात यावी याची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. त्याची पूर्तता नगराध्यक्ष पूर्ण करतील, त्यांना सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नगरसेवक सहकार्य करतील असा विश्वास तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे, माजी नगराध्यक्ष आसारामभाऊ शेजूळ, माजी नगराध्यक्ष आणि नगरसेविका उषाताई तनपुरे, हर्ष तनपुरे, सागर तनपुरे, गजानन भाऊ सातभाई, प्रतीक तनपुरे, प्रदीप भुजाडी, प्रशांत डवले, सोन्याबापू जगधने, अविनाश म्हस्के, केतन पोपळघट, बबन गुलदगड, वृषाली तनपुरे, स्मिता भुजाडी, प्रियांका आहेर, संगीता जाधव, लता जगदाने, आसमा शेख, नंदकुमार तनपुरे, विजय डवले, भारत शेठ भुजाडी, रवींद्र आढाव, राजेंद्र बोरकर, सुरेश म्हसे, बाळासाहेब खुळे, धनंजय म्हसे, निलेश जगदाने, ज्ञानेश्वर जगदाने, प्रकाश भुजाडी, दशरथ शहाजी जाधव, पोपळघट, मच्छिंद्र गुलदगड, जीवन गुलदगड, दादू साळवे, अरीफ शेख, तात्या काशीद, इस्माईलभाई सय्यद, पत्रकार आयुब पठाण, किरण साळवे, संजय साळवे, दीपक साळवे, आप्पासाहेब पवार, बाळकृष्ण ठोंबरे, महेश वाघ, मनसूरभाई शेख, रफीक भाई शेख, जगदीश सातभाई, मुजीब भाई कादरी, असफ पठाण, रामभाऊ तोडमल, राजूभाई शेख, आतिक बागवान, बबलूभाई शेख, युसुफ बागवान, उबेद बागवान, जाकीर शेख, युनुसभाई अत्तार, नगर अभियंता पराग दराडे, भापासाहेब गुंजाळ, सागर ठोकळे, राजेंद्र पवार, भाऊसाहेब ढोकणे, सुनील कुमावत, पंकज आढाव, अप्पासाहेब तनपुरे, सौ राहिंज मॅडम, सौ महाजन मॅडम, सौ भांगरे मॅडम, सौ सपना जाधव, सौ मिसाळ मॅडम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे मनापासून आभार. आणि आजपासून आम्ही पदभार स्वीकारल्यानंतर जनतेच्या विश्वासास आम्ही सर्वजण पात्र राहू.
प्रतीक्षेनंतर राहुरी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. नवीन बॉडी 2021ला अस्तित्वात यायला पाहिजे होती, नवीन सदस्य, नगराध्यक्ष, पण या ना त्या कारणानं निवडणुका होऊ शकल्या नाहीत आणि 4 वर्ष जनतेचे प्रतिनिधी या सभागृहामध्ये जनतेची बाजू मांडू शकत नव्हते आणि कुठंतरी खऱ्या अर्थानं शहराच्या समस्या ज्या सभागृहामध्ये त्याच्यावरती योग्य ती चर्चा होऊन ज्या निपटारा व्हायला पाहिजे होत्या, ही प्रक्रिया 4 वर्ष निवडणूक न झाल्यामुळं थांबली होती. आणि आज लोकशाही मार्गानं या नगर परिषदेचे नगरसेवक निवडून आले, नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून येऊन आज खऱ्या अर्थानं कारभाराला सुरुवात करत आहेत. मी भाऊसाहेब मोरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या दिवसापासून नगरपालिकेचा कारभार हा पुन्हा एकदा लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधींच्या मार्फत चालणार आहे आणि खऱ्या अर्थानं या राहुरी शहराचे प्रश्न, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हे त्यांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून सुटण्यामध्ये च्या प्रक्रियेला आजपासून पुन्हा एकदा सुरुवात होत आहे. विकास आघाडीचे 17 असतील, समोरचेही काय असतील, सर्व निवडणूक झाली, लोकशाहीची ती एक प्रक्रिया होती, पण पुढं 5 वर्ष मला खात्री आहे की विरोधक देखील चांगल्या कामाला या ठिकाणी सहकार्य करतील आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये 5 वर्ष या शहरातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम या सभागृहामध्ये जे गेली कित्येक वर्ष होत आहे तसंच पुढं अव्याहतपणे चालू राहील ही मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो. मोरे सरांचं या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल त्यांचंही कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. सर्वच नगरसेवकांचं, नवनिर्वाचित नगरसेवकांचं अभिनंदन करतो. पुढची 5 वर्ष तुम्हाला आता या सभागृहामध्ये कामकाज करण्याची मोठी संधी मिळालेली आहे. या संधीचं आपण सोनं कराल आणि चांगलं कामकाज या जिल्ह्यामध्ये पथदर्शी ठरेल असं कामकाज राहुरी नगरपालिकेतून होईल अशी आपल्या सर्वांकडून या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. प्रशासनाला देखील निवडून आलेले नगरसेवक आणि पालिकेचं प्रशासन यांनी देखील दोघांनी एकत्र दोघांमध्ये सुसंवाद ठेवून हे कामकाज करावं अशी प्रशासनाला देखील विनंती आहे. निश्चितपणे आजपर्यंत नगरपालिकेचं सर्व प्रशासन हे आत्तापर्यंतचा अनुभव अत्यंत चांगला आहे. सर्वांना विश्वासात घेऊन निवडून आलेले प्रतिनिधी आणि प्रशासन हे दोघांच्यामध्ये सुसंवाद आत्तापर्यंत होता, असाच पुढे राहील आणि दोघांच्याही माध्यमातून विकासाचा गाडा पुढे जाईल अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही काही आश्वासनं राहुरी शहरातल्या जनतेला दिली होती. मागच्या निवडणुकीत देखील दिली, त्या बऱ्यापैकी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. याही निवडणुकीमध्ये काही आश्वासनं आम्ही राहुरी शहरवासियांना दिली होती. निश्चितपणे रस्त्यांच्या कामांना प्राधान्य देऊ असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. इथं सीओ साहेब देखील आहेत. काही रस्त्यांचे टेंडर हे गेले कित्येक महिनोन महिने खरं रखडलेले आहेत. माझी आपल्याला या ठिकाणी सूचना असेल की जे आता काही रखडलेले टेंडर्स आहेत ते तात्काळ त्याचं फायनान्शियल ओपनिंग करून जी काय कमीत कमी मुदत आहे त्याच्यामध्ये ती सगळं प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून ठेकेदारांना कार्यारंभ आदेश लवकरात लवकर देऊन पुढच्या 15 दिवसामध्ये जे टेंडर वाचून राहिलेले रस्ते होते त्याची तात्काळ कामाला सुरुवात करावी. कोणी का ठेकेदार असेल आम्हाला काय घेणं देणं नाही, ज्याचं कुणाचं लोएस्ट आलं असेल त्याला देऊन त्या रस्त्यांच्या कामाला तातडीनं सुरुवात करावी. आणि नगर परिषदेचे इंजिनियरना देखील आमच्या सर्वांच्या सूचना असणार आहेत की पैसे सरकारकडनं, एक तर सध्याचं सरकारची सगळी परिस्थिती बघता आमच्या सगळ्या बहिणी इथं बसलेल्या आहेत, सध्याची सरकारची परिस्थिती इथं बघता सरकारकडंच मुळात पैशाची खूप तुटवडा आहे आणि तो खेचून आणणं हे आणखीन दुरापास्त आहे. त्यामुळे जे आलेले पैसे आहेत त्याचा विनियोग हा अत्यंत योग्य पद्धतीने होऊन चांगल्या दर्जाची रस्त्याची कामं ही झाली पाहिजे अशी या सर्वांच्या वतीनं नगर परिषदेच्या इंजिनियरना त्या ठिकाणी सूचना आम्ही करतो.
नगर सीओ साहेब, नगरपालिकेचे इंजिनियर हे ठराविक त्यांच्या कामकाजाच्या वेळेस इथं बसतील, पण मात्र नंतर मात्र प्रत्येक साईटवरती आपले इंजिनियर असतील, त्या अजून कोण मला वाटतं कॉन्ट्रॅक्टचे इंजिनियर असतील, हे सातत्यानं साईटवरती जाऊन त्यांनी लक्ष त्यांच्या कामावरती ठेवलं पाहिजे आणि दर्जेदार रस्त्यांची कामं होतील हे आपण सर्वजण तुम्ही आणि प्रशासन मिळून याच्यावरती निश्चितपणे देखरेख ठेवाल अशी देखील या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. एक स्त्री जन्माचं स्वागत व्हावं, ज्या वाढता मुलींच्या संख्येचा जो घटता दर आहे, मुलींच्या जन्मदर, त्याच्यामध्ये देखील आमच्या डोक्यात असं आहे की स्त्री जन्माचा जर दाखला असेल, स्त्री जन्म झाला त्याचा दाखला हा मोफत त्या ठिकाणी देण्याचा आमचा त्या ठिकाणी मनोदय आहे. आणि जे दोन मुलींच्या, फक्त दोनच मुलींच्या ह्याच्यानंतर जे कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करतील त्यांना मोरे सर आपल्या वतीनं नगरपालिका सुमारे 11,000 रुपये देऊन त्यांचं कौतुक करतील, जेणेकरून स्त्री जन्माला प्रोत्साहन देणं आणि वाढत्या लोकसंख्येवर आळा घालणं यासाठी या बाबी आमचे हे सगळे ही बॉडी त्या ठिकाणी काम करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर बऱ्याच व्यापाऱ्यांशी कालपासून गेल्या 2-4 दिवसापासून संवाद होतोय. व्यापाऱ्यांचं मत आलंय की आता खूप सारे फ्लेक्स बोर्ड शहरामध्ये लागलेले आहेत. काल तर मला दुकानदार म्हणत होते की एवढे बोर्ड लागलेत की आमची दुकानच दिसेना झालेली आहे. त्यामुळं याची सुरुवात आम्ही आमच्यापासून करणार आहोत. आपले सर्व फ्लेक्स बोर्ड आज आपण त्या ठिकाणी उतरून घेऊयात आणि यापुढे नगरपालिकेच्या परवानगीशिवाय कुठलाही फ्लेक्स बोर्ड सीओ साहेब लागणार नाही. एक शहराचं विद्रुपीकरण रोखण्याकरता त्याची सुरुवात आम्ही आमच्यापासून करतोय. 1 तारखेपर्यंत आपण मुदत द्यावी. 1 तारखेनंतर मात्र कुठलाही फ्लेक्स बोर्ड लागणार नाही. फक्त काही ठराविक ठिकाणं तुम्ही तुमच्या मीटिंगमध्ये नंतर एक 2-3 ठिकाणं आयडेंटिफाय करा की जिथं काही समजा दुःखाचे काही विषय असतील त्यासाठी काही 2-3 जागा आयडेंटिफाय करून तिथंच फक्त बोर्ड लागतील असा निर्णय आपण सभेमध्ये घेऊन सभेमध्ये निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईल. पण तोपर्यंत मात्र आता खूप लोकांचं म्हणणं आहे की आता खूप जिकडं तिकडं बघावं, आता मलाच माझे फोटो बघून म्हणजे त्यामुळे आता आमचेच बोर्ड आधी त्या ठिकाणी काढू. पण 1 तारखेनंतर मात्र मुख्याधिकाऱ्यांना माझी सूचना आहे की या शहरामध्ये विना परवानगी कुठलाही फ्लेक्स बोर्ड लागू नये. ज्यांना नगरपालिका ठराव करेल नंतर जे 2-3 ठिकाणं आयडेंटिफाय करू त्या ठिकाणी नगरपालिकेच्या परवानगीनं फ्लेक्स बोर्ड लावावे हे देखील या निमित्तानं सांगण्यात येईल. त्याचबरोबर मी सांगता सभेत देखील सांगितलं होतं, या तालुक्यातला कुठलाही शेतकरी जर त्याचा माल आठवडे बाजारामध्ये विकत असेल तर त्याला आठवडे बाजाराची पट्टी लागणार नाही असं आम्ही सांगता सभेत सांगितलं होतं.
अंमलबजावणी पहिल्याच मीटिंगमध्ये आपण कराल ही देखील आपल्या सर्वांच्या वतीनं इथं नागरिकांना सांगू इच्छितो. अजून बरेच विषय आहेत, परंतु निश्चितपणे पुढं पुढं जसं जसं जाऊ तशा तशा मीटिंगमध्ये लोकांच्या मागण्याचे विषय तर आपण करूयाच, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये लोकांना लागणाऱ्या ज्या दैनंदिन जीवनातल्या ज्या सुविधा असतील, घंटागाडीचं नियोजन देखील जरा गेल्या 2-3 वर्षापासून थोडं थोडं जरा मला त्रुटी त्याच्यामध्ये आढळायला लागलेल्या आहेत. तर निश्चितपणे नवीन बॉडी याच्यावरती बारकाईनं लक्ष ठेवून प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक घरोघरी घंटागाडी जात असताना ती चांगल्या सुस्थितीतली गाडी असेल, त्याचा आवाज माईक कधी कधी बंद असतो, काय असतो, माणूस त्याच्याबरोबर द्यायची व्यवस्था असते, या बारीक बारीक गोष्टी या कटाक्षानं पाळल्या जातील याची सर्व काळजी ही नवनिर्वाचित सगळी बॉडी त्या ठिकाणी घेईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या निवडणुकीमध्ये या सर्वांना या ठिकाणी कामकाज करण्याची संधी दिल्याबद्दल उपस्थित सर्व राहुरी शहरवासियांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. बरेचसे निर्णय इथं आहेत ते तुम्ही सर्वजण मीटिंगमध्ये घ्याल, त्या सगळेच इथं मी आता सांगू शकत नाही, परंतु बरेचसे अजून भरपूर त्या ठिकाणी येतील, ही तर सुरुवात आहे. हे निश्चितपणे आपण लोकांच्या याचे निर्णय घेताल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज हा पदग्रहण समारंभ झालेला आहे. आता आता सर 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 म्हणून हाक मारत होता, अध्यक्ष म्हणून तुम्हाला हाक मारायची, त्यामुळं नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमचं मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो. आजची आता ही सुरुवात झालेली आहे. पुढची 5 वर्ष राहुरी शहरवासियांच्या खूप अपेक्षा तुमच्याकडे आहेत. खूप अटीतटीची निवडणुकीमध्ये शहरवासियांनी आपल्याला कौल दिलेला आहे, याचा विश्वास आपण सार्थ ठरवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सर्वांच्या वतीनं राहुरी शहरवासियांना देखील सांगू इच्छितो की चांगलं काम, आपल्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमचे हे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष करतील असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.